श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. प्रिय दर्शकांनो, आज पुन्हा नवीन माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजची जी कथा आहे ती एका टिटवी पक्षाची कथा आहे. तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल की तिथे अंड्यांपासून पारस दगडाची प्राप्ती होत असते, जो दगड लोखंडाला सोनासुद्धा बनवू शकतो. अशी कथा आज तुम्हाला मी सांगणार आहे. अशा कथा आपल्याला अनेक ग्रंथामध्ये सुद्धा वाचायला मिळतात, ज्या ग्रंथामध्ये अशा स्पष्टपणे लिहिलेल्या असतात कथा की टिटवीच्या अंड्यामध्ये पारस दगड असतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की या पारस दगडाची प्राप्ती कितवी पक्षाला, टिटवी पक्षाला कशा प्रकारे झाली? आणि प्रिय दर्शकांनो, यामागे एकच खूप सुंदर अशी प्राचीन कथासुद्धा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेमध्ये मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की कुठलाही मनुष्य, कुठलाही व्यक्ती या पारस दगडाची प्राप्ती कशा प्रकारे करू शकतो. असे खूप सारे लोक असतील ज्यांना टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न सुद्धा केला असेल, परंतु ते त्याच्या या प्रयत्नात असफल झाले असतील. आज तुम्ही जाणून घ्या की टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते. त्याबरोबरच या कथेबाबत असे सुद्धा म्हणण्यात आले आहे की जो कोणी या कथा पूर्णपणे ऐकतो आणि यामध्ये सांगितलेल्या गोष्टी त्याच्या जीवनामध्ये अंमलात देखील आणतो, तर असा व्यक्ती धनधान्याने समृद्ध होतो आणि त्याचा जिवंत स्वतःबद्दल जो असतो त्याच्या घरात माता लक्ष्मीचा आगमन होतच असते आणि तो आजन्म सुखी होतो आणि कधीच गरीब राहू शकत नाही. जे कोणी हा व्हिडिओ अर्धा पाहतात, मध्येच हा व्हिडिओ बंद करतात, अशा लोकांना फक्त अर्धी माहिती मिळते, अर्ध ज्ञान मिळतं आणि ते नेहमी म्हटलं जातं की अर्ध ज्ञान हे नेहमी धोकादायकच असतं. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे ऐकावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करावा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुराणात काळातील गोष्ट आहे. श्रावण महिना सुरू होणार होता आणि तिथे पक्ष्यांचा जोडा एका जंगलामध्ये एका झाडावर बसलेला होता. त्या जंगलामध्ये माता टिटवी दोन अंडी घालते, परंतु टिटवी पक्षीचा जोडा आता खूप काळजीत राहू लागला होता.
कारण अंडे देऊन खूप दिवस झाले होते, परंतु त्या अंड्यामधून बाहेर कोणी आले नव्हते आणि दोघेही नवरा बायको आशा लावून बसले होते की जेव्हा अंडी फुटतील त्याच्यापासून दोन छोटे छोटे पिल्लं बाहेर येतील आणि त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल. दोघे नवरा बायको त्याच्या मुलांचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न रंगवत होते, परंतु खूप दिवस होऊनही त्यांची अंडे अजून फुटत नव्हते. प्रिय मित्रांनो, शेवटी श्रावण महिना सुरू होतो आणि दोघेही नवरा बायको खूप काळजी घेतात. तेव्हा तिथे त्याला म्हणतात, ती त्याला म्हणते, अहो श्रावण महिना सुरू होणार आहे, परंतु अजूनही आपली अंडी फुटण्याचे नाव घेत नाही आहे. जर वेळेवर अंडी फुटली असती तर आपली मुले इतक्यात मोठी झाली असती. अशा अंड्यांना फोडण्यासाठी असा कोणता उपाय केला जाऊ शकतो की ज्यामुळे अंडे लवकर फुटतील, पडतील आणि आपली छोटी छोटी पिल्ले बाहेर येतील. प्रिय दर्शकांनो, तेव्हा टिटवी त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, या गोष्टीचा उपाय तर माझ्याकडे सुद्धा नाही आहे. दोघे नवरा बायको सारखी चोचीने त्या अंड्यांवर टोची मारत असतात, परंतु तरीसुद्धा ती अंडी फुटत नाहीत. त्याच वेळेला नारद मुनी भूमीवर तिथून जात असतात आणि जात असताना मुली नारद मुनींचे लक्ष टिटवीच्या अंड्यांकडे जातं आणि टिटवीच्या जोडप्याकडे जातात आणि तेव्हा नारद म्हणत म्हणतात आणि थांबतात. टिटवी आणि टिटवीच्या त्याच्याजवळ जाऊन बोलतात. जेव्हा टिटवी आणि टिटवा नारद मुनींजवळ ते सर्वप्रथम नारद मुनींना प्रणाम करतात आणि प्रणाम करून त्यांची व्यथा नारद मुनींना सांगू लागतात. नारद मुनींना ते म्हणू लागतात, हे नारद मुनी, टिटवीने अंडी घालून खूप दिवस झाले आहेत, परंतु काही वेगळा मार्ग असेल तर तुम्ही आम्हाला सांगावा की आमची अंडी वेळेवरच फुटली असती तर आमची पहिली आता मोठी आमची छोटी पिल्ले आता मोठी झाली असती. प्रिय मित्रांनो, ते विचार करू लागतात की या टिटवीची अंडी फुटत का नाहीत, असा कोणता कारण असू शकतो. तेव्हा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णूंना ध्यान करतात. तेव्हा त्यांना एक उपाय सुचतो. तेव्हा नारद मुनी टिटवी आणि टिटव्याला म्हणतात की मी तुम्हाला एक उपाय सांगतो, जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्यावर महादेव खूप प्रसन्न होतील आणि जेव्हा महादेव प्रसन्न होतील तेव्हा ते तुम्हाला एक अनमोल अशी गोष्ट देतील ज्यांच्या मदतीने तुम्ही ही अंडी फोडू शकाल. नारद मुनीचे हे म्हणणे ऐकून टिटवी आणि टिटवा दोघेही नारद मुनींना म्हणतात, हे मुनी, तुम्ही आम्हाला लवकर सांगा, तू कोणता उपाय सांगणार आहे ते दोघे मिळून तो उपाय नक्कीच करू.
त्यानंतर नारद मुनी असं सांगून बसतात आणि टिटवीचा जोडा दोघेही नारद मुनींना समोर येऊन बसतात आणि नारद मुनी उपाय सांगू लागतात. नारद मुनी म्हणतात, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि तुम्ही दोघेही हरिद्वारला जावे आणि हरिद्वारला जाऊन तुम्ही पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने महादेवाची कावड घेऊन यावी आणि महादेवाला पूर्णतः मनाने कावड करावी. श्रद्धेने पूर्ण भक्तिभावाने तुम्ही हे कार्य करत करत असाल तर तुम्हाला महादेव नक्कीच प्रसन्न होतील. नारद मुनी पुढे म्हणतात, या व्यतिरिक्त दुसरा कोणताही उपाय नाही. इतका म्हणून नारद मुनी तिथून निघून जातात. त्यानंतर तितवा आणि त्याच्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, आता आपल्याला हरिद्वारला हरिद्वारला जायला लागेल आणि तिथून हे देवाधिदेव महादेवांसाठी कावड घेऊन यावी लागेल. कावड आपण महादेवाला अर्पित करू. तेव्हा टिटवी म्हणते, अहो आपण हरिद्वार जाऊन तिथून कावडसुद्धा घेऊन येऊ, परंतु आपल्याला आपल्या अंड्यांची काहीतरी व्यवस्था करावी लागेल, जेणेकरून कुठलाही दुसरा पक्षी आपल्या अंड्यांना कोणत्याही प्रकारे नुकसान पोहोचवू नये. तेव्हा तितवा त्याच्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, जर कुठला दुसरा जीव आपल्या अंड्यांना नुकस नुकसान पोचवू इच्छित असेल तर पोचत. आज आपल्याला आपण अशी अंडी महादेवाच्या भरोशावर सोडणार आहोत, आपल्या पिल्लांना महादेवाच्यावर भरोशावर सोडणार आहोत. आजपासून आपण कधीच कुठल्याही वृक्षावर आपली अंडी द्यायची नाही. आपण आपली अंडी जमिनीवर, फक्त जमिनीवर अस असल्याची दोघेही टिटवा टिटवी पाणी हातात घेऊन असा संकल्प करतात आणि आजपासून आपण कधीच झाडावर अंडी द्यायची नाही आणि फक्त जमिनीवर अंडी द्यायची असं म्हणतात. असं म्हटलं जातं की आईची आत्मा खूप मोठी असते आणि एक आई तिच्या बाळांसाठी काहीही करायला तयार होते. इतकंच नाही तर तिचेसुद्धा अर्पण करायला ती तिचा जीवसुद्धा अर्पण करायला तयार असते. त्यानंतर टिटवी काही दगड घेते आणि तिच्या अंड्यांच्या सभोवताली ते दगड ठेवते आणि ओम नमः शिवाय जप करत ते दगड ते अंड्यां अंड्यांसारखे होतात आणि ओम नमः शिवाय जप करत दोघेही नवरा बायको हरिद्वारला पोचतात. हरिद्वारला पोचल्यावर ते पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने महादेवाचे नमस्मरण करत असतात आणि हरिद्वारवरून कावड उचलून देवाधिदेव महादेवाचा नामजप करत ती कावड घेऊन पुन्हा येतात आणि कावड महादेवाला अर्पण करतात. प्रिय मित्रांनो, दोघांनीही महादेवाला कावड अर्पण केली, परंतु महादेव तरीसुद्धा त्यांच्यासमोर आले नाहीत, त्यांना दर्शन दिले नाही. तेव्हा दोघेही नवरा बायको आणखीनच चिंताग्रस्त होतात. त्यांना वाटतं की आपण ते विचार करू लागतात की आता आम्ही काय करावे. नारद मुनींना सांगितलेला उपायसुद्धा केला तरीसुद्धा महादेवांनी आम्हाला दर्शन दिले नाही.
प्रिय मित्रांनो, तेव्हा पक्षी टिटवा म्हणतो की तू काळजी करू नको, देवाधिदेव महादेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. आपण आता देवाधिदेव महादेवाची गोड तपश्चर्या करूया. दोघेही नवरा बायको पुन्हा संकल्प घेतात आणि महादेवाची घोर तपश्चर्येमध्ये बसून राहतात. तेव्हा टिटवी महादेवाच्या भक्तीमध्ये बसून राहते. तेव्हा श्रावण महिन्याचा अंतिम वेळ चालू होतो. श्रावण महिना संपणार होता तेवढ्यात महादेव प्रसन्न होतात, त्यांच्यासमोर येतात आणि महादेव टिटवा टिटवीच्या समोर येऊन त्यांना म्हणतात, हे पक्षी, आम्ही तुमच्यावर भक्तीवर खूप प्रसन्न झालो आहोत. तुम्हाला जे काही मागायचं आहे ते तुम्ही आता मागा, तो वरदान तुम्हाला मी देऊ शकतो. तेव्हा टिटवा टिटवी दोघेही त्यांचे डोळे उघडतात आणि उघडताच दोघांनाही देवाधिदेव महादेवाचे दर्शन होते. त्यानंतर टिटवा टिटवी दोघेही नवरा बायको महादेवाला म्हणतात, हे प्रभू, तुम्ही आम्हा दोघांना दोघांच्या अंड्यांचा जन्म दिला आहे आणि त्या अंड्यांना जन्म देऊन खूप दिवस झाले आहे, परंतु अजूनही ती अंडी फुटत नाहीत आहेत. आम्हाला असा वरदान द्या की ज्याद्वारे आम्ही अंडी फोडू शकू, आमच्या पिल्लांना आम्ही बाहेर काढू शकू. तर आमची अंडी फुटली नाही तर आमचा वन तिथे समाप्त होईल, वंश तिथे समाप्त होईल, आमचा वंश पुढे वाढणार नाही, त्यामुळे आमच्या प्रजातीचा नाव या दुनियेतून नष्ट होईल. त्यामुळे हे प्रभू, आम्हाला असा वरदान द्या की ज्या वरदानामुळे आम्ही आमच्या पिल्लांना अंड्यामधून बाहेर काढू शकतो. त्यानंतर देवाधिदेव महादेव टिटवा टिटवीला म्हणतात, हे पक्षी, तुम्ही लक्ष देऊन ऐका. श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी आमच्यामधून एकदा तो बाहेर ये येतील तो धातू सर्व धातूंमध्ये श्रेष्ठ असेल. तो धातू सर्वात वजन, सर्वात नरम आणि सर्वात श्रेष्ठ असेल. त्या धातूपासून पारद दगडाची निर्मिती होणार आहे, जो एका लोखंडाला सुद्धा सोन्यामध्ये परिवर्तित करू शकतो. हे पक्ष्यांनो, तुम्हाला तो पारस दगड घ्यायचा आहे, तो आमच्या धातूपासून बनणार आहे आणि तोच पारद दगड तुमच्या अंड्यांना फोडू शकतो. त्यानंतर देवाधिदेव महादेव टिटवा टिटवीला पारस दगडाची ओळख सांगतात. हा पारस दगड धुमर रंगाचा असेल आणि मो थोडा कठोर असेल, दगडासारखा दिसायचा असेल. फक्त तुम्हाला फक्त हा दगड मिळवायचा आहे आणि हा दगडाचा तुमच्या अंड्यांना स्पर्श करताच अंड्यांना स्पर्श होताच अंडी फुटतील आणि तुमची पिल्ले बाहेर येतील. प्रिय दर्शकांनो, इतकंच म्हणून देवाधिदेव महादेव म लुप्त पावतात आणि श्रावण महिन्याचा अंतिम सोमवार येतो तेव्हा महादेवाच्या पासून एका धातूची निर्मिती होते आणि त्यापासून पारस दगडाची निर्मिती होते. तेव्हा टिटवा टिटवी पारस दगड शोधतात आणि तो चोचीत पकडून त्याच्यावर त्यांच्यावर घेऊन येतात.
आणि अंड्यांना त्यांचा पारस दगडाचा स्पर्श करतात. जसा पारस दगडाचा स्पर्श त्या अंड्यांना होतो तेव्हा ती अंडी फुटतात आणि त्यातून पिल्ले बाहेर येतात. मित्रांनो, अशा प्रकारे टिटवी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली. देवादिदेव महादेवाच्या असीम कृपेने पृथ्वी पर पृथ्वी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली आहे. आणि प्रिय दर्शकांनो, हे पूर्णपणे सत्य आहे, यामध्ये संशय घेण्यासारखं असं काहीच नाही. टिटवी पक्षाच्या अंड्यामध्ये पारस दगड नसतो, तर त्यां त्यामध्ये पारस दगड नक्की असतो, जिथे पक्षी त्या पारस दगडाला खूप सांभाळून ठेवतो आणि त्याच्या पिल्लांना नेहमी त्या दगडाबद्दल सांगून जातो. असं म्हणतात म्हणण्यात आले आहे की पारस दगडाचा गुपित फक्त टिटवी पक्षीलाच माहिती आहे. दुसऱ्या कुठल्याही संजीवा सजीवाला किंवा प्राण्याला, पक्षाला या पारस दगडाबद्दल काहीच माहिती नाही किंवा काही समजही नाही. लोकांचा असा समज आहे की टिटवी पक्षी तिच्या घरट्यातच पारस दगड सोडते, परंतु असं नाही आहे की ज्या जागेवर कोणीही पोहोचू शकत नाही त्या जागेची माहिती फक्त त्या टिटवी पक्षीला असते. अशी एक गोष्ट तुम्ही पाहिली असेलच, ती सर्व पक्षा पशुपक्षी रात्रीच्या वेळी आराम करतात, फक्त ज्यांना दिवसा दिसत नाही, वटवाघूळ अशा प्रकारे पक्षी दिवसा आराम करतात आणि परंतु टिटवी पक्षी जो आहे तो पक्षी असा आहे की दिवसा आणि रात्री कधीच आराम करत नाही. हा पक्षी नेहमी सतर्क असतो, कारण या पक्षाला नेहमी ही काळजी असते की त्याचा हा पारस दगड कोणी चोरून घेऊन जाऊ शकतो नये, म्हणून रात्रीसुद्धा हा जागा असतो आणि दिवसासुद्धा हा जागा असतो. पित्रा मित्रांनो, असं सुद्धा म्हटलं जातं की जागून जागून जेव्हा यांचे डोळे थकून जातात, डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतो, तेव्हा हा पक्षी त्याच पारस दगडाला डोळ्यांवर लावतो आणि त्यामुळे त्याचे डोळे पुन्हा ताजेतवाने होतात. पुन्हा हा पक्षी अनेक महिने पारस दगडाची काळजी घेऊ शकतो काळजी घेऊ शकतो आणि काळजीने त्याचे रक्षणसुद्धा करू शकतो. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर जरूर करा. तुम्हाला अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह आपण पुन्हा भेटूया. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामीसमर्थ. जय जय स्वामीसमर्थ. कशी वाटली आजची कथा कमेंट करून नक्की सांगा.